हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी बोर्डवर एक गोष्ट लिहिली आहे. आता ऑफकोर्स गोष्ट म्हणजे लहान मुलांची गोष्ट आहे असं नाही, तर अतिशय सुंदर गोष्ट आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ह्याच्यातून मला सांगायचंय की इंग्लिश वाचाल तुम्ही, जेव्हा तुम्ही इंग्लिश काही वाचाल ते कसं वाचाल आणि ते वाचून तुम्ही कसं शिकाल आणि मग ऍक्च्युअल तुम्ही स्वतः बोलताना त्याचा उपयोग कसा कराल, हे महत्वाचा पॉइंट मला ह्या वाचनातून सांगायचं आहे. कारण जेव्हा आपल्याला इंग्लिश बोलायचंय तेव्हा वाचन ही त्यातली एक अतिशय महत्वाची पायरी आहे आणि ते वाचन कसं असायला हवं आणि मग त्याचा उपयोग आपण बोलताना कसा करायला हवा हे या गोष्टीतून तुम्हाला निश्चित समजेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ निश्चित ठरणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया. गोष्टीचं नाव मी लिहिलंय The Broken Pencil. The Broken Pencil. आता मुळात ब्रोकन म्हणजे तुटलेली, पेन्सिल म्हणजे पेन्सिल, त्याच्या पाठी द लावलाय. जेव्हा आपल्याला एखाद्या विशिष्ट गोष्टीबद्दल बोलायचं असेल तेव्हा पाठीमागे आपण द लावतो आणि ब्रोकन म्हणजे तुटलेली अशा अर्थी घ्यायचं. कुठचीही वस्तू असो, आता पेन्सिल आहे, तुटलेली पेन्सिल. ब्रोकन हा शब्द तुटलेली. ओके, पाहूया आता वाक्य. A boy threw his pencil in anger, yelling, "It's useless now. It's broken." इथे फुल स्टॉप आला. जेव्हा फुल स्टॉप येईल तेव्हा मी थांबणार आहे, तेव्हा प्रत्येकाने थांबायचं असतं एक सेकंदभर. आणि अजून जिथे जिथे पंक्च्युएशन मार्क्स म्हणजे उद्गारवाचक चिन्ह येतात त्या ठिकाणी एक सेकंद पॉज घ्यायचा वाचताना. शक्यतो जेव्हा तुम्ही वाचाल, स्वतः इंग्लिश reading कराल, त्यावेळेला ते मोठ्यांदा वाचा. स्वतःच स्वतःला ऐकू आलं की ते आणखीन चांगलं लक्षात राहतं आणि तोंडातून शब्द फुटतात आणि मग बोलायला सोपं जातं. तर आता परत एकदा बघूया. अ बॉय म्हणजे एक मुलगा. आता हा मुलगा स्पेसिफिक कोणी विशिष्ट असं नाही, तर एक बॉय, एक मुलगा म्हणून अ बॉय. थ्रू भूतकाळी रूप, थ्रो टाकणे याचं भूतकाळी रूप. गोष्ट असते इंग्लिश मराठी कुठच्याही भाषेत, गोष्ट सांगताना आपण ती भूतकाळात सांगतो, म्हणून गोष्ट भूतकाळात आहे ऑफकोर्स, म्हणून थ्रू भूतकाळी रूप. टाकली his pencil त्याची पेन्सिल, इन अँगर, इन अँगर रागवून, रागाच्या भरात, लक्षात ठेवण्यासारखा वाक्प्रचार इन अँगर कधीही वापरावा असा, रागाच्या भरात रागवून टाकली. A boy threw his pencil in anger, रागाच्या भरात मुलाने पेन्सिल टाकली. स्वल्पविराम आल्यावर एक सेकंद पॉज घ्यायचा वाचता वाचता. येलिंग, परत स्वल्पविराम, येलिंग. आता शब्दाचा अर्थ प्रत्येक जरी नाही कळला जेव्हा तुम्ही वाचाल स्वतः तेव्हा, तरी प्रत्येक वेळेला थांबायचं, गुगल सर्च करायचा, डिक्शनरी बघायचं, असं करण्याची गरज नाहीये. संपूर्ण गोष्ट म्हणा, लेख म्हणा, जे काही वाचाल ते पूर्ण वाचून काढायचं. मग जर एखाद्या शब्दाचा अर्थ कळला नाही म्हणून गोष्टच नाही समजली असं झालं तर तो शब्द काय ते नंतर बघायचा.
अख्खं वाचताना आपल्याला आपोआप समजतं. प्रत्येक शब्दान शब्द थांबत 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 ते बघत राहायला हवं असं नाही. मग वाचन कंटाळवाणं होतं आणि तुम्ही सोडून देऊ शकता. असं सोडून दिलं असं करण्यापेक्षा प्रत्येक शब्दाचा न अर्थ बघता कंटिन्युअसली वाचायचं एकदा, मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही नंतर बघूच शकता एखाद्या शब्दाचा अर्थ. ऑफकोर्स जे लोक खूप उत्साहाने अर्थ बघतात त्यांचं कौतुकच आहे, चांगलीच गोष्ट आहे. पण ज्यांना कंटाळा येईल की थांबत थांबत किती वेळा बघायचं, असं होण्यापेक्षा अख्खं वाचून अर्थ कळतो आपल्याला आपोआप, हे होणं जास्त चांगलं. म्हणून तुम्ही कुठच्याही प्रकारे तुम्हाला योग्य वाटेल ते, पण महत्वाची गोष्ट वाचन करत राहायचंय, ते नाही थांबवायचंय. So continue now with the story. Yelling, येलिंगचा अर्थ ओरडून, आरडाओरडा करून. It's useless now, it's broken. आता येलिंग म्हणजे तो ओरडला म्हणजे तो बोलला काहीतरी. मग जे बोलणं असतं डायरेक्ट स्पीच, ते नेहमी डबल इन्व्हर्टेड कॉमा, मराठीत आपण म्हणतो दुहेरी अवतरण चिन्ह, डबल इन्व्हर्टेड कॉमा त्यात लिहितात. आणि हे जे डायरेक्ट स्पीच असतं त्याला डायरेक्ट स्पीच म्हणतात. ते नेहमी वर्तमान काळात असतं, कारण ते डायरेक्टली बोललेलं आहे म्हणून तिथे वर्तमान काळ. गोष्ट आपली आहे भूतकाळात, पण जेव्हा जेव्हा डायरेक्ट स्पीच येईल तेव्हा तो असणार आहे वर्तमान काळ. म्हणून आता इथे it's, it is, is हे वर्तमानकाळी क्रियापद आलंय. It is useless now, now म्हणजे आता, युजलेस म्हणजे उपयोग नाही आता, याचा आता काही उपयोग नाही या पेन्सिलचा. इट हे सर्वनाम पेन्सिलसाठी घेतलंय. दरवेळेला काही आपण पेन्सिल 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 असं नाही म्हणत, आपण सर्वनामच वापरतो. तसं पेन्सिलसाठी, वस्तूंसाठी इट एकवचनी. It's broken, it is broken, ती तुटलेली आहे, तिचा आता काही उपयोग नाही, ती तुटलेली आहे. हे आता डायरेक्ट स्पीच म्हणून वर्तमान काळात. पुढे गोष्ट सुरू झाली मग परत ती भूतकाळात. His teacher quietly picked it up, comma म्हणून एक second pause, sharpened it again and gave it back to the boy, full stop. His teacher, त्याच्या टीचर, त्याच्या शिक्षिका, त्याचे शिक्षक, एक वचनी कारण एक टीचर. क्वाइटली शांतपणे, पिक्ड it up उचलली त्यांनी, पिक्ड it up, पिकचा भूतकाळ घेतला ईडी लावून, उचलणं यासाठी शब्द लक्षात ठेवायचा. एखादी गोष्ट उचलणं तेव्हा आपण पिक हे क्रियापद वापरायचं. इट सर्वनाम वापरलं पेन्सिलसाठी आणि वर उचललं म्हणताना अप. ओके, किती सोपं आहे पहा. पिक्ड it up, कधीही कुठचीही गोष्ट आपण उचलली म्हणताना हे शब्द वापरायचे की ते परफेक्ट होतं. पिक्ड it up, वर उचलली. शार्पन्ड it again, पेन्सिलला टोक काढणं म्हणजे शार्प करणं. शार्प करणं हे माहिती आहे आपल्याला, पण टोक काढली कसं म्हणायचं, तर शार्पचं क्रियापद शार्पन, त्याला ईडी भूतकाळी रूप लावलंय. Sharpened it, sharpened the pencil. Pencil pencil काही रिपीट नाही करत बसत कोणी, मग इट म्हणतो सर्वनाम. शार्पन्ड it again परत, अगेन परत.
अँड म्हणजे आणि, gave it back to the boy. Gave म्हणजे दिली. आता भूतकाळ घ्यायचा म्हणून गेव घेतला. इट परत त्या पेन्सिलसाठी, बॅक परत दिली म्हणायला बॅक. तोही शब्द लक्षात ठेवायचा, परत दिली, गेव it back. मुलाला, टू the boy. मुलाला टू the boy, ला म्हटला की to the boy. Okay. She said, "Look, it still writes beautifully." Full stop आला म्हणून थांबते आणि परत सांगते. She said, आता टीचर शिक्षिका आहे तसं धरलंय म्हणून she said, त्या म्हणाल्या भूतकाळात. पण आता जे काही म्हणाल्या ते इन्व्हर्टेड कॉमाज मधलं, डायरेक्ट स्पीच वर्तमान काळात. लुक म्हणजे बघ. आपण नुसतं जे म्हणतो बघ, तेव्हा आपण म्हणायचं look. It still writes beautifully. It म्हणजे परत पेन्सिल, स्टील अजूनही, अजूनही म्हणताना स्टील हा शब्द. राईट्स वर्तमान काळ, ही शी इट क्रियापदाला एस किंवा ईएस, त्याप्रमाणे इथे राईटला S. It still writes beautifully, सुंदरपणे, म्हणून ती अजूनही सुंदर लिहिते. ती म्हणजे पेन्सिल अजूनही सुंदर लिहिते. वर्तमान काळ कारण direct speech. Just because it is broken, comma म्हणून एक second pause, it is not useless, full stop. आणि हा डबल इन्व्हर्टेड कॉमा म्हणजे त्यांचं डायरेक्ट बोलणं पण इथे संपतं, पण ते वर्तमान काळात कारण ते डायरेक्ट बोलणं आहे. जस्ट because, just म्हणजे फक्त, फक्त, because कसं ते मी नंतर सांगते. It is broken, फक्त ती तुटली आहे. It is not useless, म्हणून ती उपयोगाची नाही असं नाहीये. केवळ ती तुटली आहे म्हणून तिचा उपयोग नाही असं नाही. फक्त किंवा केवळ यासाठी इथे जस्ट because घेतलंय. ती तुटली आहे, it is broken, ती उपयोगाची नाही असं नाही. It is not useless. Okay. आता इथे डायरेक्ट स्पीच संपलं, पुढे परत भूतकाळ. The boy thought of himself. The boy तो मुलगा, थॉट क्रियापद थिंक, त्याचं भूतकाळी रूप थॉट, विचार केला. ऑफ हिमसेल्फ स्वतःचा, ऑफ हिमसेल्फ स्वतःचा त्याने विचार केला म्हटलं की the boy thought of himself. रचना पण लक्षात घ्यायची जोडीला जेव्हा आपण वाचतो. असं हे ऍक्टिव्ह reading करायचं लक्ष देऊन. He had been failing in exams, comma म्हटल्यावर एक second pause, and was feeling disappointed, full stop, वाक्य संपलं. ही तो, हॅड बीन फेलिंग हे आहे क्रियापद. जेव्हा एखादी गोष्ट बराच काळ चालू असते तेव्हा आपण ही रचना घेतो. भूतकाळ आहे म्हणून HAD had घेतलं, भूतकाळी रूप. He had been failing, fail म्हणजे नापास होणं, इन एक्झाम्स परीक्षेत तो नापास होत होता बरेच दिवस. अँड वॉज फिलिंग डिसअपॉइंटेड, आणि परत भूतकाळी वॉज फिलिंग, फील म्हणजे वाटणे, म्हणून त्याला वाटत होतं, डिसअपॉइंटेड निराश, म्हणून तो निराश होता, त्याला निराश वाटत होतं. फर्दर the teacher sed. आता इथे फर्दर म्हणजे मगाशी बोलले आहेत टीचर, त्याच्या पुढे त्या म्हणाल्या. आता त्याच्या पुढे त्या म्हणाल्या असं म्हणताना आपण मराठीत पुढे म्हणाल्या जेव्हा बोलतो, इंग्लिशमध्ये फर्दर हा शब्द घेतो. Further the teacher said, said पर्यंत भूतकाळ. आता हे काय म्हणाले हे जे डायरेक्ट स्पीच आहे ते परत वर्तमान काळात.
You are like this pencil. You are, तू आहेस, लाईक this pencil, या पेन्सिल सारखा. तू या पेन्सिल सारखा आहेस. वर्तमान काळ, direct speech. Life may break you, but that doesn't mean you are worthless. Full stop म्हणून थांबले मी. लाईफ जीवन, मे कदाचित, ब्रेक you जीवनामुळे, जीवनातल्या संकटांमुळे कदाचित तू खचशील. खचणं, निराश होणं, म्हणून तिथे ब्रेक हे क्रियापद. लाईफ मे ब्रेक you, तू जीवनातल्या संकटांमुळे कदाचित खचशील. बट पण, that doesn't मीन, वर्तमान काळ म्हणून डज, that म्हणजे ते, त्याचा अर्थ असा नाही, मीन म्हणजे अर्थ, त्याचा अर्थ असा नाही, क्रियापद आहे ते. डझंट फुल फॉर्म आहे does not. But that does not mean you are worthless, की तू वर्थलेस, वर्थ म्हणजे किंमत, मौल्य, मूल्य, मग वर्थलेस म्हणजे ज्याला किंमत नाही असा. तर आता पूर्ण वाक्याचा काय अर्थ होतो? Life may break you, but that doesn't mean you are worthless. जीवन संकटांमुळे तू खचशील, पण त्याचा अर्थ तुला किंमत नाही असा होत नाही, असा अर्थ या पूर्ण वाक्याचा. कसं वाक्य बनवायचं हे तुम्ही परत परत वाचलं की आपोआप लक्षात येत जाईल. Sometimes all you need is to be sharpened. Sometimes कधी कधी, कधी कधी म्हणताना समटाइम्स एस लावलाय आपण इथे. कधी कधी, ऑल you need तुला जे काही हवंय, नीड म्हणजे गरज असणं, फक्त कसली गरज आहे? Is to be sharpened, पेन्सिलला जसं शार्प केलंय तसं शार्प होण्याची गरज आहे, म्हणजे तुला स्वतःला उत्तेजित करण्याची गरज आहे. <coughs> Tears filled his eyes. इथे डायरेक्ट स्पीच संपलं, पुढे परत पास्ट टेन्स भूतकाळ. टिअर्स म्हणजे अश्रू, फिल्ड म्हणजे भरले, आईज म्हणजे डोळे, त्याचे डोळे अश्रूंनी भरले. टिअर्स फिल्ड भरणं, भूतकाळ घेतला ईडी लावून. His eyes, त्याचे डोळे अश्रूंनी भरले. He learnt a beautiful lesson. He म्हणजे तो, लर्न म्हणजे शिकला, भूतकाळी रूप आहे. ईडी लावून किंवा टी लावून आता घेतलाय तसं हे भूतकाळी रूप आहे. अ ब्युटिफुल सुंदर, लेसन म्हणजे धडा. या घटनेतून तो सुंदर धडा शिकला. From that day onwards he stopped giving up and started trying with more efforts. महत्वाची वाक्प्रचार म्हणून लक्षात ठेवण्यासारखा अतिशय. From that day onwards, from म्हणजे त्या दिवसापासून, ऑनवर्ड्स म्हणजे पुढे, त्या दिवसापासून पुढे. From that day onwards he stopped, ED लावून भूतकाळ, गिव्हिंग अप. गिव्हिंग अप म्हणजे सोडून देणं. त्याने सोडून देणं थांबवलं. सोडून देणं म्हणजे एखादी गोष्ट आता इथे अभ्यास करायचं त्याने सोडून दिलं असेल कदाचित, तसं सोडून देणं त्याने थांबवलं. अँड गिव्ह अप पण महत्वाचा वाक्प्रचार आहे हा, लक्षात ठेवण्यासारखा, सोडून देणं यासाठी गिव्ह अप. अँड स्टार्टेड सुरुवात केली, भूतकाळ परत. ट्राईंग प्रयत्न करायला, प्रयत्न करायला म्हणतो आपण तेव्हा ट्राईंग ING लावून बोलतो, पण स्टार्टेड हे मुख्य क्रियापद म्हणून ते भूतकाळी.
With more efforts, efforts म्हणजे प्रयत्न, अजून जास्त प्रयत्न करायला त्याने सुरुवात केली. Started trying with more efforts. अशा पद्धतीने गोष्टी किंवा लेख वाचायचे असतात इंग्लिशमधले, वाचायचे आणि ते मोठ्यांदा वाचायचे आणि असे बारीक बारीक शब्द, वाक्प्रचार कसे वापरलेत याकडे लक्षपूर्वक वाचायचं ते, म्हणजे त्याचा बोलताना आपण उपयोग करू शकतो, आपण स्वतः डायरेक्ट बोलताना. असं मला बेसिक जे सांगायचं होतं ते मोस्टली तुमच्या लक्षात आलंच असेल की वाचन कसं करावं. आता मी एकदा फक्त पूर्ण गोष्ट इंग्लिशमध्ये वाचते. अशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करत राहा, वाचत राहा आणि सहजपणे बोलायला सुरुवात करा. कसं वाचायचं एकदा पूर्ण इंग्लिशमध्ये नुसतं वाचते ते ऐका आणि मग आपण थांबूया. The broken pencil. A boy threw his pencil in anger, yelling, "It's useless now. It's broken." His teacher quietly picked it up, sharpened it again, and gave it back to the boy. She said, "Look, it still writes beautifully. Just because it is broken, it is not useless." The boy thought of himself. He had been failing in exams and was feeling disappointed. Further, the teacher said, "You are like this pencil. Life may break you, but that doesn't mean you are worthless. Sometimes all you need is to be sharpened." Tears filled his eyes. He learnt a beautiful lesson. From that day onwards, he stopped giving up and started trying with more efforts. Thank you very much for watching this video. आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. माझं चॅनल पण सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओज पाहत राहा. Bye bye.